आषाढी वारी 2025च्या पार्श्वभूमीवर श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीतर्फे सर्व विभागातील कर्मचाऱ्यांना विशेष मार्गदर्शन करण्यात आलं.
आषाढी वारी 2025च्या पार्श्वभूमीवर श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरे समितीमार्फत सर्व विभागातील कर्मचारी वर्गाला विशेष मार्गदर्शन करण्यात आलं. यामध्ये भाविकांना सुलभ, सुरक्षित आणि सुव्यवस्थित दर्शन मिळावं या उद्देशानं कार्य विभागनिहाय जबाबदाऱ्या स्पष्ट करण्यात आल्या. याप्रसंगी कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके, व्यवस्थापक मनोज श्रोत्री, लेखाधिकारी मुकेश अनेचा यांनी उपस्थित कर्मचाऱ्यांना आपापल्या कामाचं स्वरूप, कर्तव्य आणि जबाबदाऱ्या याबाबत सविस्तर मार्गदर्शन केलं. भाविकांच्या सुरक्षिततेसाठी आणि आपत्कालीन परिस्थितीत तात्काळ कार्यवाही करता यावी यासाठी शहर पोलीस निरीक्षक घोडके यांच्या उपस्थितीत आपत्कालीन उपाययोजना, गर्दी नियंत्रण आणि समन्वय व्यवस्थापन याबाबत विशेष सूचना देण्यात आल्या. यामध्ये समितीच्या सर्व विभाग प्रमुखांनी आणि कर्मचाऱ्यांनी सहभाग घेतला होता. यंदाची वारी अधिक सुयोग्य आणि सुरक्षित करण्यासाठी नियोजनबद्ध कार्यवाहीचा निर्धार या प्रसंगी व्यक्त करण्यात आला.